तर नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचा सकाळी सकाळी अहमदाबादमधून स्वागत असा. आणि आता ना आम्ही चाललो एअरपोर्टला. काल रात्री आम्ही एअरपोर्टच्या बाहेर होतो आणि विमाना बघित, तर ती रात्रीची व्हिडिओ काढलं, पण ती काय माका एवढी आवडली नाही. तर म्हटलं आता सकाळचा जाऊन बघूया तिकडे. पाच पाच, तीन तीन, चार चार मिनिटां, तीन तीन, चार चार मिनिटां विमान येत असतात. तर म्हटलं तिकडे जाऊया. आणि मयुरी आपला विमान असा आता धुता. <laughs> पांढरा सगळे कसला आता इंडिगो, इंडिगोचा <laughs> त्याचा आता पंख धुता तो बघा. चला तर मी आणि दीपेश आम्ही दोघे जण आता एअरपोर्टसाठी चाललो. बॅग कुठे रे? बघू जमलास आतमध्ये एंट्री करूक दिली नाही तर मी डायरेक्ट गोवाची फ्लाईट पकडून चिपी एअरपोर्टला उतरतलोय. इमान बघू तर मयुरी, इमान बघू. तर मंडळींनो, काय झालं माहिती आहे, प्लॅनमध्ये थोडंसं चेंज झालो. जर तुम्ही विमान आता बघितलात ना, तर रात्रीचं असं आम्ही दुपारी गेलो नाही का, नाही सकाळी गेलो नाही, कारण विमान भरपूर लेट होती. म्हणजे एक साधारण तास, एका तासाचा हे होता ना. हां, तर एक एक तास आपण तिकडे थांबवण्यापेक्षा रात्रीची लवकर येतात, एक 3-3 मिनिटां, 2-2 मिनिटां अशी येतात. तर आम्ही आता चाललो
सिद्धिविनायक मंदिर. तर सिद्धिविनायक मंदिरला जातोय.
जोरात बोल ना पण.
सिद्धिविनायक मंदिरला जातोय. तिथे जाऊन दाखवूया ना.
चला मग. तर सिद्धिविनायक मंदिर
गणपतीच्या मूर्तीसारखंच आहे ते.
हा, तर मंदिर आहे ना, मंदिर तर पूर्ण
फेस सारखा आहे.
मंदिरच गणपतीच्या, गणपतीसारखा आकार हा मंदिर. आणि त्याच्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर परत अजून गणपती असा. आणि
सगळे वेगवेगळे गणपती आहे हा ना, म्हणजे पुणा, नाशिक, मुंबई, चायना, असं बांगलादेश, सगळे आहे वेगवेगळे, अफगाणिस्तान, सगळे वेगवेगळी मूर्ती आहे.
आणि त्या मूर्तीपासून एक मूर्ती तयार झालेली आहे?
नाही नाही.
मग तो कुठेतरी होता ना?
काय?
गणपती तसा. ओके, तर बघू आता थोडक्यात जी काय मी गुगलवरती माहिती घेतलंय ती अशीच सांगते की जी म्हणजे मी बघितले, फोटो पण बघितले की मंदिरच गणपतीचो आकार असा, तर तो आपल्याक बघूचो हा. आणि मी पहिल्यांदा जात आहे आणि नाव पण सिद्धिविनायक मंदिर असा. तर आपण काहीतरी वाचलंय, सिद्धिविनायक मंदिर काय आहे ते?
आपला गणपती जे सिद्धिविनायक आहे ना, मुंबईमध्ये जे सिद्धिविनायक आहे ना, त्याची ज्योत घेऊन इथे स्थापित केली आहे, म्हणून त्याचं नाव पण सिद्धिविनायक आहे आणि ती मूर्ती पण तशीच आहे.
म्हणजे मुंबईमध्ये जे सिद्धिविनायक मंदिर, म्हणून
हो, ती मूर्ती पण तशीच आहे.
चला चला तर मग तुमका पण दाखवतोय, तुम्ही पण दर्शन घ्या. काल तुमका दर्शन घेऊक भेटला ना, आतमध्ये कॅमेरा अलाउड हा तिकडे?
हा आहे.
तर मग तुमका पण दर्शन घेऊक मी देतलय. काल भेटला नाही कारण तिकडे अलाउड नव्हता. चला तर आता निघतो इकडनं.
ए, આપણે तर लास्ट टाइम गया था तो चार
साधारण 50 किलोमीटर आहे ना? ए 50 किलोमीटर हा इकडनं 50 किलोमीटर असा. तर इकडे थोडं थोडं पाऊस लागता, तरी पण आम्ही पाऊस येलो तर भिजत भिजत जातलो कालसारखे आणि तिकडे पोचतलो आणि बघू काय काय होता तिकडे, काय काय बघू भेटता. चला तर आज तुमका असं वाटलं असत की मी ह्या टी शर्ट कशा घातलाय, कारण काल मयुरी मागे बसलेला आणि काल पाऊस भरपूर येत होतो, त्यामुळे त्याचा मेकअप सगळं माझ्या काळ्या टी शर्टावरती उतरलं. <laughs> त्याच्यामुळे मी आज
<laughs> ते आता नवीन घेतलं झुडिओ मधून.
तर म्हणून मग मी ह्या टी शर्ट घातलाय कारण
सगळेच सगळेच ब्लॅक कलर आहे म्हणून आज वेगळं घातलं.
हा.
सगळेच ब्लॅक कलर आहे माझ्या.
चला तर आता निघूया ना.
चला.
मंडळींनो, आम्ही पोचलो आता एक तासानंतर. आता ह्यो मंदिराचा परिसर हा पूर्ण. चला आतमध्ये तर स्पीकर चालू वाटतं. चालत चालत किती येऊचा लागला तर बघा. मेन गेट असा आहे बघा, प्रवेशद्वार. आणि आतमध्ये गेल्यानंतर जा काय नजारो असा, एक नंबर. माका तर दिसतं, मी तर रस्त्यावरनच बघितलंय. हा रस्त्यावर आहे ना थोडासा वरचा दिसता, तर भारी वाटला माका. आणि जरा हळू यावा, पाय घसरतात. पहिलाच दर्शन हत्तीचा. त्यानंतर हे बघा ह्या मंदिर असा, गणपतीचा आकार असा ना.
मस्त पैकी. तर आज आपल्या ह्याच्यात जाऊचा, त्यानंतर ह्याच्यात गणपती असा विषय असतो.
मस्त आहे ना? हाथी राजा कहाँ चले?
काय?
फोटो काढूया. हाथी राजा.
तर नंतर उंदीर मामाचं दर्शन घ्या आणि गणपती बाप्पाचा मंदिर. अजून आतमध्ये जाऊचा आमका.
काय?
काल आता आता सांग काय सांगत होती.
मस्त आहे ना? आतमध्ये पण खूप मस्त आहे.
काय सांगत होती सांग.
काय?
काय सांगत होती ना?
कशाबद्दल?
मंदिराबद्दल.
सांगितलेलं ना. काय नाही, आतमध्ये वेगवेगळ्या देशांची मूर्ती आहे गणपतीची.
आणि
आणि काय तेच आहे.
मंडळींना आता गणपतीच्या मंदिराच्या खालती पोचलोय आणि जो गणपतीचा आकार असा जो मंदिर असो तो इकडनं तसं नाही दिसत, लांबना एकदम परफेक्ट दिसता. आता जवळ इल्यावरती एवढं नाही दिसत. चला आतमध्ये. दुसरा कुठे आहे? दीपेश कुठे आहे? वाजव. हा वाजवली वाजवली. चला आतमधनं कसा दिसतं बघा. चल वरती वरती जायचं आहे ना. वाह एक नंबर रे. मंडळी कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आता दर्शनासाठी चाललोय हा मी. तुम्ही पण दर्शन, हा तुम्ही पण दर्शन करून घ्या. इकडे तर वेगळाच केले नाही अरे. मोरया. हा दमक.
आई शपथ, एवढ्या वरती किती रे वरती? हा हा ओके. आता एवढ्यात बंद हा. आताच बंद झाला. जाऊया आपण आतमध्ये, बसूया तोपर्यंत. चला तर मंडळींनो, मस्त दर्शन झाला आणि आता आम्ही निघतलो, खालती जाऊ. तर आम्ही तिकडे होतो, थांबा दाखवते वाईट थांबा. बघा पूर्ण ना, पूर्ण जो पिंडीचा आकार तयार केलेलो आहे तेव्हा पूर्ण रुद्राक्ष असत बघा.
काय थंडीची बोलायला जाऊ नका. केदारनाथ उत्तराखंडचं, काशी विश्वनाथ वाराणसी, नागेश्वर, त्र्यंबकेश्वर, ओंकारेश्वर, सोमनाथ.
हे सगळे गणपती असं आधी वाचू गेला नाही, थंय लपडा मोठा. नेपाळ, श्री गणेश नेपाळ ना, हे
हो, हे थायलंड.
थायलंड.
आणि ते सगळं लिहिलेलं आहे हा.
ते लिहिलेलं इंग्लिश, तर इंग्लिशचे पण वांदे आहेत आणि Indonesia. Science the seven country.
हे बघ इथे मन्नत ठेवली होती.
इकडे काय करायचं?
मन्नत पुरी होते साथिया करायच्या. स्वस्तिक. हा, कोणीतरी उलट केलंय.
स्वस्तिक हे कोणीतरी उलटा काढलं.
हो, इथे मोस्टली उलटे काढतात, मग जेव्हा पुरी होणार ना तेव्हा सरळ करणार.
असं असतंय.
ते नाही रे.
हा हा, हे बघ, हे बघ, तसं दिलंय.
उलटा कसं आहे, जेव्हा ठेवायची असेल तेव्हा आणि झाला ना तेव्हा सरळ करायचं.
तेव्हा उलटा सरळ.
सरळ करायचे. सांग काय कसं करायचं, काय करायचं?
मन्नतला काय बोलतात मराठीत? गुजराती मग बात आहे.
नवस.
हा, जेव्हा नवस करायचा असतो ना तेव्हा उलटा स्वस्तिक काढायचा आणि पूर्ण झाल्यावर सरळ स्वस्तिक काढायचे.
म्हणून इकडे उलटे आधी काढले, उलटे काढलेले आहेत आणि पुरे झालेल्यांचे सरळ असत.
म्हणून आधी इथे हे आणि त्यांची उलटी आहे.
आणि जे आता काय मन्नत मागून गेलेत ते उलटे काढलेले.
उलटे स्वस्तिक काढले.
मोरगावचा मोरेश्वर लय मोठं मंदिर, 18 पायरी.
चीन.
चीन.
चीन. चीन.
चीन.
श्रीलंका, बांगलादेश,
हे
हे बघ, कंबोडिया.
कंबोडिया,
ते कुठे आला?
बांगलादेश,
बांगलादेश.
बांगलादेश,
श्रीलंका.
श्रीलंका.
महाड. महाड आपला इथे आलं ना?
हा,
महाड. ओझर.
विघ्नेश्वर,
सिद्धटेक.
सिद्धिविनायक, मोरगाव, हे महागणपती, रांजणगाव, गिरिजात्मक,
मोरगाव. रांजणगाव. लेण्याद्री. गिरिजा माझ.
गिरिजा माज,
लेण्याद्री.
लेण्याद्री, चिंतामणी,
पाऊ. थेऊर. थेऊर. पाली. हे कुठे आलं पाली?
पाली.
पुनाथून 111 किलोमीटर आणि मुंबईથી 124 किलोमीटर पाली.
कोण?
राधा. अरे राधा ना, सुभद्रा. सुभद्रा हा ना, सुभद्रा बहीण आहे. सुभद्रा, कृष्ण आणि बलराम भाऊ तीन. जगन्नाथ मंदिरमध्ये अशी मूर्ती असते. तीन भाऊ म्हणजे भाऊ बहीण. सुभद्रा बहीण आहे ना, ब्लॅकवाले कृष्ण, सुभद्रा.
कृष्ण, आणि बघा इकडे ना लांडोर असत, लांडोर इकडे भरपूर मोर असत हा, भरपूर. तो पण मोरच वाटता, मोर आहे तो. आणि तो पाठीमागे लांडोर होता, गेला.
तुझ्याहून घाबरला म्हणून पळाला.
तुझ्याहून नाही, तू माझ्या मागून तू येत होतीस म्हणून घाबरला.
इथे पण होता ना एक?
गेले दोन्ही पण, एक लांडोर आणि एक मोर.
मोर होता ना?
चला आता, चला इकडनं चला.
हे काय फोटोशूट साठी आहे.
वरती पंखा बघ.
पंखा बघ.
मस्त ना.
चालू करा ना.
चला तर मंडळींनो, आमचं दर्शन वगैरे घेऊन झालेला, मंदिर फिरान झालेला. आम्ही आता चाललो, कुठे चाललो?
कुठे जातात?
उमापुरा.
उमापुरा काय?
हनुमान मंदिर.
हनुमान मंदिर.
भीमापुरा.
ओके, भीमापुरा. तर आम्ही आता भीमापुराक जातलो. कुठे आहे ते? जाता जातात.
हा, इथे बाजूला आहे. 5 किलोमीटर.
ओके चला तर 5 किलोमीटर आपल्याक जाऊचा अजून. आणि एवढं गरमी बघा कसली होता ते, डेंजरवाली.
गाडी आपली इथे आहे.
संध्याकाळ झाली आहे तरी पण. चला मॅडम, त्यानंतर आम्ही रात्री जेवक कोणाकडे तरी.
चला ठेव काकीकडे.
तर तुमका सांगितलेलं आहे ना मंडळींनो, इकडे मोर भरपूर दिसतात. बघा मोर, कू का कू.
अशीच ते उडेल तर मस्त वाटेल ना.
पिसारा जरा फुलवला असता तर. आहे कुठे गेला हा इथे ना, पिसारा फुलवला पाहिजे होता ना जरा. यो बघा इकडे दुसरो. हो बघा ऐ.
बोल ना. त्या आजी.
ए मोरा जाया, बस झाला, पोट भरला काय?
मोरतो.
तेवढा मोठा झाडा बघा. आता आपण कुठे पोहोचलो?
भीमापुरा हनुमान.
भीमापुरा. ओके.
काका नाही, अभी नाना से काका.
मोर वाव.
सगळ्यांच्या घराघराकडे मोर असतात. वरती जायचे त्याला. हा ना, कोशिश करतोय. बघा आता.
हलवते किती दोन हाताने पकडल्यानंतर.
थांब, 2 मिनिटं थांब ना. जय थय मोर, जय थय, तसंच बोलतात ना.
सगळीकडे सगळीकडेच मोर असत, सगळीकडे.
वू! किती मोर दिसलो. सगळ्यांच्या घराकडे जाय ना मस्त मोर.
तेव्हा सगळीकडे आवाजच येतोय.
कुठे आहे? गावच आहे ना हे, म्हणून सगळीकडे ग्रीनरी आहे ना. छोटे छोटे आपल्यासारखं आहे बघ सगळीकडे गाव. आपण उभे राहिलो पळून जातात.
तर मंडळींनो, काय सांगते माहिती आहे, बजरंगबलीच्या पाया पडान दर्शन घेऊन 600 मोर बघून खरोखर तर 200 जरी मोर बघितलं आम्ही तर मग वाटतं रात्री स्वप्नात पण आमच्या मोरच येतले आहेत.
खूप मोर बघितले.
तर ता सगळा करून आता आम्ही पाहुण्यांकडे येलो. तर म्हटलं तिकडे जाऊन ह्या करण्यापेक्षा आपण व्हिडिओ इकडे संपवूया आणि मग वरती जाऊया. तर माझा म्हणणं काय आहे माहिती आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत
Tata, bye bye, good night.
सकाळी बघणाऱ्यांनी गुड मॉर्निंग आणि रात्री बघणाऱ्यांका गुड नाईट.
पण आता आपल्या इथे 7 वाजले ना, म्हणून मी गुड नाईट बोलली.
बघणाऱ्यांना काय वाटणार, सकाळी जर सकाळी पहाटे बघत असतील तर गुड नाईट. चला.